नमस्कार, मी सोमेश. तुम्ही माझ्या आजूबाजूला बघू शकता की मी गणपती कारखान्यामध्ये आलेलो आहे. आपल्यापर्यंत मूर्ती येण्याच्या आधी ती ज्यावेळेस घडवली जात असते त्यावेळेसची प्रोसेस काय असते, मूर्तिकारांच्या त्या गणपतीबद्दलच्या भावना काय असतात, कशा पद्धतीने इथे काम चालतं, या सगळ्या गोष्टी आज आपण बघणार आहोत. त्यासाठी मी वेगवेगळ्या मूर्तिकारांसोबत गप्पा मारलेल्या आहेत. मूर्तिकारांचं मत काय आहे की प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या चांगल्या की शाडू मातीच्या मूर्त्या चांगल्या, असे खूप सारे प्रश्न आज मी त्यांना विचारणार आहे. तर चला गप्पा मारूयात त्यांच्यासोबत, बघूयात. शाडूच्या मूर्त्या आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या, तर आता सरकारने बंदी उठवली प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांवरून, का एवढा प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांसाठी मूर्तिकारांचा हट्ट असतो?
प्लास्टरची मूर्त्या दिवसातनं सात आठ ते होतात.
हा.
मातीची मूर्ती दिवसातनं एकच होते.
मातीच्या कामामध्ये आम्हाला एवढा इंटरेस्ट नाही, कारण की आमच्याकडे मातीचे काम नव्हतं चालू.
होतच नाही.
आमच्याकडे नव्हतं चालू, नंतर चालू केले आम्ही मातीचे काम.
आम्हाला आमच्या पोटपाण्यासाठी जरा ते व्यवस्थित आहे. आता पी ओ पी बंद केला तर आमचे पोटात पाय नाही.
म्हटलं पीओपी मध्ये कसं होतं की ते पीओपी म्हणजे पैसे चांगले मिळतात, तो भाग वे- अलिदा आहे, पण पैसे किती कमवायचे याला पण एक लिमिट पाहिजे. पीओपी पासून किती त्रास होतो हे सगळ्यांनाच माहिती आहे. सगळेजण आपण बघतो त्या मूर्तीची कशी विटंबना होते. आज आपण विसर्जन करून घरी जातो, पण जेव्हा दुसऱ्या दिवशी तुम्ही जाल त्यावेळेस त्या पीओपीची कशी मूर्त्यांची विटंबना होत असे आपल्या लक्षात आलं तर आपण मग ते पर्यावरण पण हे सगळ्यांना माहिती असतं, पण सगळेजण कानाडोळा करतात, जो तो कोण काय बघत नाही, आपापलं सगळं चाललेलं आहे.
आता प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते. कोणाला शाडू मातीचे हॅवी होतात म्हणून काय लोक घेत नाहीत आणि ते खंडित होतात, त्याच्यामुळे पण काय लोक घेत नाहीत.
पर्यावरणाचा विचार केला तर शाडू मातीच्या बेस्ट आहे.
हा.
मेन काय आहे ना, गणपती बसवतात पाच दिवस दहा दिवस लोक आपण त्याची पूजा करतो, घरी आपल्या एक रोज आरती घेतो आणि नंतर तोच गणपती समुद्रात पडलेला बघून आमच्या मनाला एवढं लागतं की आपण ज्या गणपतीला दोन महिने असं जपला तोच गणपती तिकडे मातीत पडलेला असतो.
हम्म. बरोबर.
अशा कितीतरी गोष्टी आहेत की पर्यावरणासाठी ते हानिकारक आहेत.
हम्म.
आता कंपन्यात पण आहे मोठे मोठे, त्याचे धूर वगैरे पण भरपूर होतात, त्यावेळेस का बोलत नाही?
गेल्या काही वर्षांमधला असा ट्रेंड होता की खूप वेगवेगळ्या रूपातल्या मूर्त्या बघायला मिळतात आपल्याला. कृष्णाची मूर्ती, स्पायडरमॅनची मूर्ती.
<clears throat> एवढं वर्षात मला अनुभव आहे की आमच्याकडे असं कृष्णा, स्पायडरमॅन हे आम्हाला आवडत नाही.
हम्म.
गणपती हे गणपतीचंच रूप दाखवला पाहिजे ना.
आता काय झालंय काय, मूळ जे रूप असतं गणपती बाप्पाचं त्यालाच आपण फॉलो करत होतो, पण आपल्याला काय दरवर्षी प्रत्येकाचा ट्रेंड कळतो, प्रत्येकाला का- कोणत्या रूपात हवे असतं, त्याच्यामुळे मग आपल्याला त्या किती न केलं तरी त्या मागणी प- जसं ग्राहकांची मागणी तसं आपल्याला पुरवठा करावा लागतो. कारण काही गर- क- ऐकतच नाही क्लायंट की नाही आम्हाला ते करायचंच आहे, मग ते फोटो घेऊन येतात, सोशल मीडियाचं सगळं ते असतं रील, आम्हाला असंच बाप्पा पाहिजे, असंच हवं आहे. किती लोकांना ग्राहकांना आपलं गणेश भक्तांना समजवलं तरी ते ऐकत नाही, त्यांचं ते धरून बसतात, नाईलाज असतो आम्हाला ते करावं लागतं.
असे एकाच कोणचं हे करून चालणार नाही की मूर्तिकारांनी बनवला म्हणून लोकांनी बसवले.
असं काय नाही, दोघांनी केल्यामुळे ते झालंय.
खूप साऱ्या मंडळांमध्ये खूप उंच उंच मूर्त्या बनवल्या जातात, अकरा फुटाच्या, पंधरा फुटाच्या, वीस फुटाच्या, स्पर्धा लागल्यासारखं झालंय.
हा
बघणाऱ्याला छोट्या मूर्तीत सुद्धा देव दिसतो आणि ज्याला नाहीच त्याला उंच मूर्ती असली तरी बघायला मिळेल.
हा ते
तुमचं त्यावरती मत काय? ही जी स्पर्धा चालली आहे,
आता बघा, कॉम्पिटिशन हा होतच राहते प्रत्येक मंडळासोबत या प्रत्येक मूर्तींसोबत, पण आपण उंची लहान या मोठी आपण पाहत नाही, आपण तर देव पाहतो.
कॉम्पिटिशनच्या जगामध्ये आमच्या कलाकारांचा काही रोल नाहीये. आम्हाला गणपती बनवायचा आहे हे तर मंडळांनी केलंय, मोठाच पाहिजे, छोटाच पाहिजे, याच्यावर बसलेला पाहिजे. आमच्यासाठी गणपती हा सिंपल देता घेता बसलेला टिटवाळा बैठकीमध्ये असा.
तिथे वरती शिडी लावून चढून काम करायला लागतो, मग त्याच्यात हातपाय लागते, पाय वगैरे लागते, ते त्यांना आवडत नाही.
की मूर्ती छोटी असावी, ज्या शास्त्रोक्त पद्धतीने सांगितले त्याप्रमाणे मूर्ती असते. तेच मी म्हटलं, आता सगळं काय झालं, सगळे सण आता इव्हेंट झालेले आहे. ते सण सण न राहता सगळे त्याचं बाजारीकरण आणि इव्हेंट झाले. मी तेच म्हणतो, जी स्पर्धा लागली आहे, माझी एवढी मोठी मूर्ती, तेवढी माझी उंच मूर्ती, असं सगळं पाहिजे. असं काही नसतं, Ganpati Bappa सगळ्यांचाच आहे ना, तो कशाला म्हणेल की तुम्ही छोटी पाहिजे मोठी पाहिजे.
हा, एवढं आहे की जे मोठ्या गणपती आहेत मंडळाचे वगैरे ते विसर्जन वगैरे व्यवस्थित झाले पाहिजे.
गणपती ज्या दिवशी बसतील त्या दिवशी सगळं रिकामं होणार
गौती गणपती दिवसात आम्हाला आता दोन दिवसापासून असं ज्या मूर्ती आपण दो-, गेले दोन महिने आपण बघतोय ते आता मंडपातून जातील, म्हणजे ते एक वेगळंच फिलिंग असतं की ते आपलं ते अटॅचमेंट झालेली असते आपण त्या मूर्त्यांबद्दल. आणि म्हणजे आता मी तुम्हाला बोलतोय तर मला ते ब-, गैरवरून येते की ते जाणार आणि मग ते एकदम सगळं ते, आणि तो कसा आपल्या घरातलाच ती मूर्ती एक सदस्य झालेली असते. चार ते पाच तास फक्त झोपायला घरी जातो, बाकी आपण मूर्तीच्या सानिध्यामध्येच असतो दोन महिन्यापासून. आणि जेव्हा ते आता मंडपातून जातील तेव्हा तर ते फिलिंगच वेगळं असतं, ते त्यामुळे ते शब्दात व्यक्त करता येणार नाही सध्या.
बघा, आता आम्ही गेले दोन महिने आम्ही इथं काम करतो. आमचं हे एक घरच आहे बघायला गेलं तर, कारण की आम्ही दिवस रात्र इथंच असतो, फक्त घरी जेवायला आणि झोपायलाच जातो एवढं आम्हाला माहिती आहे. आणि हळूहळू खाली होत जाणार तसे डोळ्यातले अश्रू धारेत जाणार, कारण की जी दोन महिने आम्ही इथं जे राबलोय आणि जे बाप्पासोबत आम्ही जे पाहतोय तर ते परत एक वर्ष वाट बघायला लागणार.
त्यावेळेस असं वाटतं की गणपती वर्षभर असावा. गणपती आले की आम्हाला दुःख होतं की पूर्ण मंडप खाली होता.
सोबत.
बाप्पाचा आशीर्वाद आहे माझ्यावरती, देवाने आम्हाला कसली कमी नाही दिली. आशीर्वाद, बाप्पाचा आशीर्वाद चांगलं चाललं आणि बाप्पाची कृपा अशीच राहावी हीच इच्छा.
तर आज आपण सगळ्या मूर्तिकारांसोबत गप्पा मारल्या, तुम्ही व्हिडिओ पाहिला असेलच. तुमचं त्या सगळ्याबद्दलचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या Jabari Khabari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.